सुविधा हॉस्पिटल नेरळ येथे पहाटेच्या प्रहार समई श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती आनंदात साजरी. महाराष्ट्र रायगड जिल्हा नेरळ पूर्व सुविधा हॉस्पिटल येथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवकालीन इतिहासाचे वातावरण निर्मितीत पहाटेच्या प्रहार 4:55 वाजता श्री शिवजयंती उत्साह मोठ्या आनंदात व उत्साहात साजरा करण्याकरता हरिभजन पंडित विजय महाराज तसेच वारकरी संप्रदायाचा वसा पुढे चालविणारे मिथुन बुवा यांच्या उपस्थितीत परिसरातील मान्यवरांच्या हस्ते महाराजांची आरती, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जयंती उत्सव प्रारंभ करण्यात आला. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणाकणांवर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. घेऊन मुठभर मावळे आणि निर्धार्ध छाती सोडून सारे ऐश्वर्य राजे लढतात. तुम्ही या मातीसाठी विसरणार नाही महाराष्ट्र अशी तुमच्या कार्याची महती. तुम्हीच मंदिर आमचे, हीच आमची मूर्ती अशा महाराजांच्या कार्याचा गौरव करीत निष्ठेने व छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने सुविधा हॉस्पिटलचे डॉक्टर रवींद्र गर्जे, सौ मनीषा गर्जे, डॉक्टर राकेश पाटील, सौ ज्योती पाटील, डॉक्टर धीरज पाटील, डॉक्टर अक्षय रोहंगे व हॉस्पिटल चालक संपूर्ण कामगार समूह शिवजयंती उत्सव अतिशय भगवमय वातावरण आनंदाने साजरी करण्यात डॉक्टर व परिसरातील नागरिकांनी उपस्थिती लावून असून जयंती सोहळा आनंदाने साजरा होण्यात हरिभक्त पारायण भजन सम्राट मिथुन बुवा यांच्या पहाडी आवाजाने शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे सादरीकरण अतिशय अनमोल ठरले. चौफेर वार्ताचे संपादक चंद्रकांत काळे, रायगड, माथेरान.
गिरशिखरी किरीटावरी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा, उगवला तारा तिमिर हरा गर्जा शिवाजी राजा. गिरशिखरी किरीटावरी लहरी भगवा ध्वजा, गिरशिखरी किरीटा.
धर्मवीर संभाजी महाराज की जय. आज आपण इथं सर्वजण उपस्थित राहिलात. महाराजांची आज 395वी जयंती. आज तुम्ही सर्व लोक इथं उपस्थित राहून आज महाराजांची जयंती आपण साजरी केली. खूप आनंददायी क्षण हा. आज ब्रह्ममुहूर्तावर आपण सर्व जयंती साजरी केली. त्याच्यामध्ये विजय महाराज असतील, कांबरी महाराज असतील, विवेक महाराज असतील, काळे सर असतील, आमचे सर असतील, हे सर्व मंडळी वेळात वेळ काढून अगदी ठरलेल्या वेळेनुसार आलेत आणि सर्वांनी खूप आनंददायी एक हरिभक्त पारायण आमचे विजय महाराज यांनी अगदी मंत्रमुग्ध केलं. त्याच्यानंतर आमचे काही कारणास्तव आमचे मिथुन दादा गायक हे काही कारणास्तव जरा त्यांना जावं लागलं, त्यांचेही आभार. त्यांच्या पोवाड्यातून, त्यांच्या गायनातून आणि विवेक महाराजांच्या सूत्रसंचालनातून अगदी इकडं धुंदुनलं, अगदी चांगल्या पद्धतीने आज शिवजयंती साजरी झाली. आणि अशाच पद्धतीने आपण आपल्या हिंदू धर्माचा जागर प्रसार केला पाहिजे, हेच आजची काळाची गरज आहे. आज आपण ज्या नवीन पिढीला जे संस्कार देतोय, आज विवेक महाराजांचं मी शब्द साठा बघितला की किती सखोल त्यांचा अभ्यास आहे. हर्षद महाराजांचा शब्द साठा बघितला की त्यांचा किती मोठा शब्द साठा आहे. हर्षद महाराजांकडे बघून आज ते आमचे रायगड भूषण आहेत. कलाकृती असेल, त्यांचे गुरु आहेत की त्यांच्या माध्यमातून आम्ही एक छोट 2 मिनिटं ते आमच्याशी बोलले की बाबा हर्षद महाराजांची आम्ही कशा पद्धतीने तो आमच्याकडे लहानाचा मोठा झाला, लहानपणापासून त्याचे गुरुवर्य महाराज एक चांगल्या पद्धतीने त्याची शिकवणूक केली आणि आज सर्व रायगड.
नमस्कार, CHAUFER VARTA NEWS चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि या ठिकाणी 395वी जी शिवजयंती आहे ती आज या सुविधा हॉस्पिटलमध्ये आपण अतिशय मोठ्या उत्साहात साजरी करत आहात. तर सर, आपल्याला काय वाटलं की आपण खरोखर म्हणजे हॉस्पिटलमध्ये शिवजयंती साजरी करण्याचा योग हा खूप कमी पाहायला मिळतो, परंतु आज पहाटेच्या पहारात आता आपण पाहत असाल या ठिकाणी आता 5:30 वाजलेले आहेत आणि या ठिकाणी आपण शिवजयंतीचा उत्सव साजरा करतोय आणि हीच वेळ आणि या वेळेला शिवजयंती व्हायला पाहिजे असंच आपल्याला का वाटलं?
आज शिवजयंतीचा महोत्सव असा की पहाटेचा जो मुहूर्त असतो तो आपल्या हिंदू धर्मामध्ये एक ब्रह्ममुहूर्त म्हणून, जसं की ब्रह्ममुहूर्त म्हणजे सूर्योदयाच्या 35 मिनिटं अगोदर किंवा 3:30 वाजेपासून तर 5 वाजेपर्यंतचा जो मुहूर्त असतो त्याला ब्रह्ममुहूर्त असे म्हटले जाते. ब्रह्ममुहूर्त ज्या वेळेला येतो त्यावेळेस सर्व ठिकाणी शांतता पसरलेली असते. हा साखर झोपेचा वेळ असतो. ज्याला धर्माबद्दल आदर आहे, धर्माबद्दल निष्ठा आहे, हे सर्व लोक ह्या मुहूर्तावर येऊन आपल्या इथं हजेरी लावली आणि आपला जो कार्यक्रम आहे कुठलाही गालबोट न लागता सकाळी अगदी चांगल्या वेळेमध्ये सादर झाला, ज्या वेळेमध्ये उत्साह आणि आनंद वाटतो. याच्यानंतरचा जो वेळ असतो, माणूस थकतो, दमतो, प्रत्येक जणाला काम असतं. या कामाच्या आधीच हा आपला जो शिवजयंती महोत्सव आहे हा साजरा होऊन गेला. आणि यानंतर प्रत्येक व्यक्तीला, मग ते महाराज असतील, मृदुंगाचार्य असतील किंवा आपले सूत्रसंचालनाचे सर असतील, सर्व जणांना खूप सारे निमंत्रण असतात आणि त्या निमंत्रण पत्रिकेनुसार त्यांना प्रत्येक कार्यक्रम अटेंड करावा लागतो. ह्या कार्यक्रमाला ह्या गोष्टीची देखील उपस्थिती लवकरात लवकर लागते. म्हणून आम्ही सर्वांनी ठरवलं की आज आपल्या सुविधा हॉस्पिटलला आपण आज ब्रह्ममुहूर्तावरती कार्यक्रम करूया आणि महाराजांचा जागर उत्सव साजरा करूया. धन्यवाद.
तर आपण या ठिकाणी पाहत असाल की आपण या पोशाखामध्ये जर यांना पाहत असाल तर हे सर्व डॉक्टर्स, नर्स आणि या ठिकाणी हॉस्पिटलचे सर्व कर्मचारी आहेत. आणि मी या ठिकाणी साक्षीदार आहे की अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी शिवजयंती सुविधा हॉस्पिटलमध्ये साजरी झालेली आहे. चंद्रकांत काळे, चौफेरवार.